महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री श्री गिरीश महाजन यांना 12/9/2023 रोजी माळशिरस तालुक्यामध्ये जे पंचायत समितीमध्ये रिक्त असलेलं गट विकास अधिकाऱ्यांचं पद आहे ते पद तात्काळ भरण्यात यावं या मागणीसाठी मंत्रालय स्तरावरती जाऊन त्यांच्या कार्यालयामध्ये निवेदन सादर केलेले आहे आणि त्यांच्या विभागाचे अप्पर सचिव डवले साहेब यांनी येत्या 15 दिवसामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये असलेलं जे गटविकास अधिकाऱ्यांचं रिक्त असलेलं पद भरण्यात येईल असं तोंडी आश्वासन दिलेलं आहे. खरं पाहायला गेलं तर या गटविकास अधिकारी यांचे रिक्त असलेल्या पदामुळे माळशिरस तालुक्यामध्ये असलेले विकासाभिमुख कामं या ठिकाणी वंचित राहत आहेत आणि दोन ठिकाणचा पदभार असल्यामुळं या ठिकाणी पदभार असलेले राऊतसाहेब यांच्यावरती मोठा कामाचा ताण येतोय. त्यामुळं या सरकारकडे मागणी केलेली आहे की या माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी व त्यांचे प्रलंबित असलेले प्रश्न सोडवण्यासाठी या राज्याचे ग्रामविकास मंत्र्यांनी या माळशिरस तालुक्यामध्ये गटविकास अधिकारी यांची तत्काळ नियुक्ती करावी अशी मागणी केली आहे आणि त्यांच्या सचिवांनी, अपर सचिवांनी आपल्याला आश्वासन दिले की येत्या 15 दिवसामध्ये या ठिकाणी माळशिरस पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्याचं रिक्त असलेलं पद भरून पूर्ण वेळ गटविकास अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात येईल असं त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पाहूया या ठिकाणी लवकरच ते पद भरतायत की नाहीत. जर त्यांनी हे पद भरलं नाही तर निश्चित गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि माळशिरस तालुक्यामध्ये तीव्र स्वरूपात आंदोलन केलं जाईल.